केंद्र सरकारची nps नंतर U P S pension योजना, देशातील तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार फायदा. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना नवीन निवृत्ती वेतन योजना आणली असून आता ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. U P S unified pension scheme असे या पेन्शनचे नाव असून देशातील तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या नवीन पेन्शनचा फायदा होणार आहे. केंद्र शासनाच्या या नवीन पेन्शन योजनेत केंद्रीय कर्मचाऱ्यांना nps किंवा यू पी एस या दोघांपैकी एक पर्याय निवडण्याचा अधिकार असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये या सुधारणांसाठी डॉक्टर सोमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. या समितीने शंभरहून अधिक सरकारी कर्मचारी संघटनांशी तसेच जवळपास सर्वच राज्यांशी चर्चा करून ही नवीन U P S unified pension scheme आणली आहे आणि ही पेन्शन स्कीम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. कशी असेल नवीन पेन्शन योजना? जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्ष काम केले असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या बेसिक पगाराच्या किमान पन्नास टक्के पेन्शन नक्कीच मिळेल. जर कर्मचाऱ्याने दहा वर्षांनी नोकरी सोडली असेल तर कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. सध्या कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वाटा आहे तर केंद्र सरकारचा चौदा टक्के हिस्सा आहे. मात्र यापुढे केंद्र सरकार अठरा टक्के हिस्सा असेल. एक जानेवारी दोन हजार चार नंतर रुजू झालेल्या परंतु सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही ही नवीन योजना लागू होईल. कर्मचाऱ्यांना nps किंवा यू पी एस यापैकी एक निवडण्याचा पर्याय असेल. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम ही नवीन पेन्शन योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणली असली तरी केंद्रीय कर्मचारी जुन्या पेन्शनसाठीच आग्रह आहे. सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी ते संघर्ष करीत आहेत. जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.